जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
अबकी बार प्रमोद जठार खासदार असा नारा कणकवली तालुका भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत दिला. आगामी निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ सेनेला सोडण्यात आलाय. मात्र रोजगाराच्या मुद्द्यावर जठार यांनाच उमेदवारी द्यावी, अन्यथा जठार यांनी अपक्ष निवडणूक लढवावी अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
अब की बार खासदार, अब की बार खासदार.
विद्यमान खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी युतीचा उमेदवार म्हणून लादल्यास कणकवली भाजपचा एकही कार्यकर्ता राऊत यांचा प्रचार करणार नाही. त्यापेक्षा रोजगाराच्या मुद्द्यावर प्रमोद जठार यांनी अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढवावी. भले पक्षाने कारवाई केली तरी बेहत्तर, परंतु अपक्ष उमेदवार म्हणून प्रमोद जठार यांचाच प्रचार करू असा ठाम निर्धार कणकवली तालुका भाजपा कार्यकर्त्यांनी केला. एकमुखी संमत केलेला जठार यांच्या लोकसभा उमेदवारीसाठीचा ठराव मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात येणार आहे. काहीही झाले तरी विनायक राऊत यांचा प्रचार करणार नसल्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
म्हणणं असं आहे की नाणार हा आमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, तो रोजगारासाठी आणि या जिल्ह्या म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी फार गरजेचा आहे. त्याचा बळी जाऊन जर युती होत असेल तर आम्हाला युतीची आम्हाला गरज नाही. जसे रामदास कदम म्हणतायत की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद नसेल तर आम्हाला युती नको, तर ते अटी शर्ती टाकू शकतात. आमची पण अट अशी आहे, नाणारचा बळी जात असेल तर आम्हाला युती नको.
प्रमोद जठार साहेबांबरोबर आम्ही दहा वर्षापूर्वी आलो आणि तेव्हापासून त्यांच्या विजन, त्यांचं जे विजन आहे त्या विजनखाली काम करताना आम्हाला असं लक्षात आलं की ते रोजगारासाठी ते इथे आग्रही आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला जास्त गरज आहे ती रोजगाराची आणि नाणार सारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प येऊ घातलेला असताना त्यांनी ते तो येण्यासाठी त्यांचे ते जितके तळमळीचे प्रयत्न करत होते, पण आज ज्या पद्धतीने नाणार प्रकल्प इथून हटवला जावा यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि या याच मुद्द्याकरता आम्ही जठार साहेबांना पूर्णपणे समर्थन देऊन नाणार प्रकल्पासाठी नाणार प्रकल्प इथे व्हावा आणि इथल्या आमच्या मुलाबाळांना, इथल्या जनतेला रोजगार मिळावा आणि त्यासाठी प्रमोद खा जठार खासदार व्हावेत ही आमची एकमुखी मागणी आहे. म्हणून आमचा एकच नारा असेल, अबकी बार प्रमोद जठार, प्रमोद जठार.
आज जिल्ह्यामध्ये जर आपण पाहायला गेलात तर आमच्या सरपंच संघटनेचे आज चौऱ्याहत्तर सरपंच या जिल्ह्यामध्ये आहेत, साठ उपसरपंच आहेत आणि नऊशे आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत. आणि हे जे सदस्य या ठिकाणी आहेत यांची सुद्धा अशी इच्छा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती होणं गरजेचं आहे. आज प्रमोद जठार साहेबांच्या माध्यमातून आज नाणार प्रकल्प होणं गरजेचं आहे. आज नाणार प्रकल्पाच्या निमित्ताने एक लाख रोजगार निर्मिती होणार आहे. ज्याप्रमाणे गावामध्ये आपण विकास निधी आणण्याचा प्रयत्न करतो त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये रोजगार निर्मिती होणं गरजेचं आहे आणि ही सर्व बाब आमच्या सरपंच संघटनेने या ठिकाणी ठरवलेली आहे. त्या निमित्ताने आम्ही तसा ठराव केलेला आहे. आणि त्या संदर्भात जर समजा आमच्यावर कारवाई जरी करण्यात आली की आपण अशा संघटनेच्या पदाधिकारी असताना सुद्धा आपण प्रमोद जठार यांना जाहीररित्या पाठिंबा देत आहात, तरी आम्हाला त्याची पर्वा नाही. आम्ही संपूर्णरित्या सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि उपसरपंच हे प्रमोद जठार साहेबांच्या पूर्णपणे पाठीशी आहोत आणि त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक जरी लढवली तरी आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
ती नेते आहे की त्यांना लोकांचा रोजगाराचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, कुठल्या असेल म्हणजे खालच्या तळमळीने खालच्या कार्यकर्त्यांसाठी जे काय करायचं असे विजन असलेले एकमेव नेते आहेत की जे प्रमोद जठार आहेत. दोन्ही आता त्यांच्यासमोर असणारे दोन्ही खासदार जे आहेत, विनायक राऊत असतील किंवा निलेश राणे असतील, ह्यांना तरुण पिढीविषयी काहीही पडलेलं नाही. त्यामुळे आम्हाला असा खासदार पाहिजे की जो लोकांच्या रोजगाराचा असेल, लोकांच्या आरोग्याचा असेल, लोकांच्या शिक्षणाचा असेल, असं विजन ठेवणारा नेता पाहिजे. त्यामुळे आम्ही असा एल्गार दिला आहे की अबकी बार खासदार प्रमोद जठार.
नक्कीच भारतीय जनता पार्टीने ही निवडणूक लढवावी. मुख्यतः इथल्या कार्यकर्त्यांचा सगळ्यात मोठा राग आहे तो सध्याचे विद्यमान खासदार विनायक राऊतांवरती आहे. आमची अशी मागणी होती की ही सीट बी जे पीला मिळावी आणि खासदार प्रभूंच्या रूपाने त्यांनी ती निवडणूक लढवावी, परंतु जे काही युतीच्या बोलण्या झाल्यावरती त्यात ही सीट शिवसेनेला सुटली. परंतु आमच्या कार्यकर्त्यांचं अजूनही ठाम मत आहे की ही सीट आता प्रमोद जठारांनी लढवावी, मग ती बी जे पीच्या माध्यमातून लढवावी किंवा अपक्ष म्हणून लढवावी. कोणत्याही परिस्थितीत कणकवली तालुक्यातील एकमुखी सर्वच्या सर्व कार्यकर्ते आणि जिल्ह्यातील सुद्धा इतर सर्व कार्यकर्ते पूर्णपणे प्रमोद जठारांच्या पाठीशी राहतील आणि प्रमोद जठार हे नाणार किंवा इतर विकासाच्या मुद्द्यावर शंभर टक्के निवडून येतील ही आम्हाला पूर्णपणे खात्री आहे आणि त्याबद्दल आम्ही पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहोत.
गोरगरीब जनतेच्या मुलाबाळांना दोन हाताला काम मिळेल या ह्यासाठी त्यांचे जे प्रयत्न आहेत आणि त्या प्रयत्नासाठी ते प्रामाणिकपणाने काम करतात, अशा विद्वान आणि अशा दूरदृष्टी असलेल्या नेत्याला खासदारकीचं तिकीट मिळावं असे आमची कणकवली तालुक्याच्या वतीने आणि जिल्ह्याच्या वतीने सुद्धा मागणी आहे. आणि त्यांना खासदारकी जर सन्माननीय जठार साहेबांनी जर नाही मिळाली तर अपक्ष म्हणून त्यांना खासदार आम्ही निवडून हा सर्वांनाच हवा आहे, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी शिवसेना नाणार प्रकल्प नको म्हणते आहे, परंतु नाणार प्रकल्पाच्या प्रकल्प होण्यासाठी आदरणीय प्रमोद जठार साहेबांनी जे काम केलं आहे आणि जे झटतायत त्या दृष्टिकोनातून प्रमोद जठारांना ही उमेदवारी मिळायलाच पाहिजे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे, अबकी बार मोदी सरकार और फिर प्रमोद जठार.
अब की बार खासदार, अब की बार खासदार.